अण्णा, गाडी कुठली?
उतड.
उतरची कोणाची?
लक्ष्मण साळुंगे, लक्ष्मण तात्या साळुंगे.
लक्ष्मण. बरं, हां, बैलाचं नाव?
आणि नखऱ्या.
नकऱ्या. आणि पहिला बैल कुठला आहे?
पळशीजा फुल्या.
पैशीचा फुल्या.
कैलास.
काय बरं. गाडी कुठल्या गटात पळणार?
बगटात.
बगटाला. आणि गाडीवान?
अक्षय सावळस.
अक्षय सावळे. आणि हे पैशाचं बैल कुठं कुठं पळला आधी?
ते पहिले सावळजला, मणिराजुरीला, परत बोजर तोंडला, सगळं मोठ्या मोठ्या मैदानाला पळाला, आजनीला.
बरं, बैलाचं मोठं मैदान कुठलं?
हे आंजणीच.
अंजनीचं.
हा.
काय झालं तर निकाल तिथं?
दोन झालं.
दोन झाले.
हा.
गाडीवान कोण होता?
पार अक्षय सावळजच होता.
अक्षय सावळे.
हा.
आणि त्यावेळी पहिल्याला बैल कुठला होता?
पहिल्याला नकऱ्याच होता.
आईच गाडी पळली ती.
हा, हीच गाडी पहिले.
आई गाडी किती पट्ट्या पळल्या?
हे आता चार पट्टा आहे, हे पाचवा पट्टा आहे.
पाचवा पट्टा.
हा.
बरं, पाचही पट्ट्याचा रिझल्ट कसा आहे काय काय?
हे नंबरातच आहे कायम. हा.
पहिल्यांदा पहिरं झालं तेव्हा काय कोण केलं होतं पहिरं काय?
पहिरे उमेश पैसे नियोजन त्यांचे.
उमेश दादाने केलं.
हा, उमेश दादा.
बैलांचं खास वैशिष्ट्य काय दोन्ही?
वैशिष्ट्य म्हणजे एका जेवण पळते ते बैल.
एकच गाडी पाच पट्ट्या पळल्या, चांगली पळल्या, काय खास वैशिष्ट्य काय तुम्हाला काय दिसतंय?
वैशिष्ट्य बैल चांगली पळते आणि एका जीवान बैल पळते.
एक मनानं.
हा, एक मनान.
गाडी कुठली?
दादा, गाडी ही कोल्हापूरची आहे. अनिल वाडकर रसिवडे यांचा खोंड आहे.
बरं, बैलाचं नाव?
बैलाचं नाव कुंभोज गुलब्या.
कुंभोज गुलब्या. बरं, हिची खरेदी परवा काय तर झालं काय?
होय, 2,51,000ची खरेदी.
2,51,000. कोणाकडनं घेतलेला पहिले?
ह्यो पहिला बैल वाडकर यांनी घेतलेली.
हां.
म्हणजे कोणी कोण घेतलाय मला काही माहीत नाही.
बरं, आणि पहिल्याला कुठला आहे?
मालकाने घेतली. पहिल्याला पहिरा आहे ते ह्याचा आहे, कुंगनुळी.
अग्निळीचा आहे. गाडी कुठल्या गटात पळणार?
गाडी आदत गटात पळणार.
आज गटात. गाडीवान?
गाडीवान संजय नागळगाव.
संजना. कोणाची?
सागर घागरे.
सागर घागरे.
ढालगाव.
ढालगाव. बैलाचं नाव?
हौशा.
हौशा. आणि पहिल्याचा बैल कुठला आहे तो?
हौशाचा सागर घागरे ढालगाव.
तो बी ती घरची हे सिद्धेवाडीचं आहे.
ते सिद्धिवाडीचा.
लक्ष्मण शनगारे.
लक्ष्मण सिंगार सिद्धिवाडी.
सिद्धेवाडी. ह्याचं नाव काय?
हौशा.
दोन्ही पण हौशाच.
डबल हाऊस.
कुठल्या गटात सुटणार?
बगट.
बघाटाला. गाडीवान?
बंडा सिद्धिवाडी.
बंडामा.
सिद्धेवाडी बंडामा. ही गाडी ह्याच्या आधी पळल्या कुठं? हाई जोडना पक्का परवा.
बुधगाव माळ. बुधगाव माळात पडले परवा.
परवा कशी पडली गाडी?
दोन झाले.
दोन झाली. चांगली पळले. हे पैरं कोण केले? या नियोजन पैऱ्यात कोणाचं आहे?
बंडामा.
बंडा मामा.
सिद्धेवाडी बंडामा त्यांनीच केलं. गाडी कुठली?
बाज.
बाजूची कोणाची?
सचिन सरवदे.
सचिन सरवदे. पहिलाच नाव या?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडला पैऱ्यातला?
राजा.
राजा. तो कोणाचा?
हरिगोती बाज.
हरिगावती पास. बाजूची या गाडी दोन्ही. कुठल्या गटात सोडणार?
बघ.
बघायला. गाडीवान?
पिंटू कुणव.
पिंटू कुंदूर. गाडी ही हे पैरा आधी पडले काय पहिल्यांदा? कुठं कुठं पळले?
पाच सहा पाट्या पडले.
पाच सहा पाट्या पळले. सलग पाच सहा पाट्या काय?
हां, सलग.
कशी पळल्या गाडी?
चांगली पैसे.
बरं, या पाच सहा पाट्याचं गाडी कुठं कुठं नंबर झाले?
एकच आहे.
जाईल तिथे एकच आहे.
जाय.
हे पहिला सुरुवातीला पैरं कोण केलं होतं, नियोजन कोणाचं होतं?
ते हरिगोटे.
त्यांनीच, मालकानेच केलं. नाही गाडी आहे पोपट चौगुले हिवरे.
पोपट चौगुले हिवरे.
बैलाचं नाव चंद्र्या.
चंद्रा.
आणि पलीकडला पैऱ्याला बैल
तो रजत पाटील वसगडे.
रजत पाटील वसगडे. गाडी कुठल्या गाडात पाळणार आहे?
बघा.
बघटाला. गाडी वन रुपेश पाटील.
रुपेश पाटील.
हे पैरा आधी पळले का आता पहिल्यांदा?
काय मीच पाहिजे.
कायम पळतात. तर साधारण किती पट्ट्या पळले?
ते 7-8 पाटी पळ्यात.
7-8 पट्ट्या. 7-8 पट्ट्याचा रिझल्ट काय?
एकच आहे.
एकच आहे. आता गाडी कोणाची? हां, भाऊ नाही कलुते.
बाळा कल.
आणि पैऱ्यातलं
म्हैशा ताशा पाटील म्हैशा.
महिषा ताशा पाटील. बरं, गाडी कुठल्या गाडात पाळणार?
जनरलला.
जनरलला. गाडी वन संतू काका.
संतू पांढरे.
हे पैरा आत्ता पहिल्यांदा पाहिले का ह्याच्या आधी पळले?
पहिल्यांदा पळाला, पहिला आधी पळले पण सलगरला त्यांनी पहिला, आता नवीन आता.
पहिले. हां, आता चालू सीझनला आत्ता पहिल्यांदा पळणार ना. गाडी कोणाची?
बाळूगंड.
बाळू बंडकर. गाव डफळापूरच. बैलाचं नाव या छब्या.
शुभ्या.
आणि पैऱ्यातला बैल?
पहिल्या ज्ञानदेव.
बरं, त्या बैलाचं नाव छब्या. गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघा.
बघत आला. गाडी वन.
ज्ञानू.
ह्याच्या आधी ही गाडी पैरं पळले काय?
पळले.
कुठं पळले?
त्याला पळले येळदरला.
येळतरला. कशी पळलेली गाडी
एक.
आत्ता? आणि परवा पैऱ्याचं नियोजन कोण केले?
ते ज्ञानूस.
त्यांनीच केले. गाडी कोणाची? कुकटोई कोणाची? बैलाचं नाव लाल्या. कुठलं? कुकटोई लाल्या. आणि पैऱ्यातला बैल लोकरेवाडी कोणाची? बरं, गाडी कुठल्या गाडात सुटणार? बघा. गाडी वन कोरडू शिवा.